ते एवढ्या पब्लिक मध्ये माझी चॅलेंज बघा आणि मी काय करतो ना ते तुम्हाला इथं सगळं माहिती पडेल. पण झालंय कसं बुवा, तुमचा आणि माझा सामना आहे आणि उगाच ते आता विजय पायकोळी म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये फेमस आहेत, प्रत्येकाला माहिती आहे. आणि ते म्हणतात का या कलाकारांना तुम्हाला आता काय करतो ते बघा, बारी तुमची माझ्याकडे आहे. त्या मुलांना कशाला बोलतात, त्यांची कला कोणाला येईल का? आज ते एवढे कॅशी स्टार आहेत बुवा आणि हे वाद्य त्यांचे त्यांचे भाऊ आणि त्यांचा मुलगा हे असे कॅसेटला गाणारे आणि त्यांना तुम्ही सर काय मानणार तुम्ही सांगा. म्हणजे विचार करा, तुम्ही सांगताय की कॅशे वाजवतो, डोक्यावर वाजवतो, माझे केस पिकले, हे सगळं वाजवून माझी जर कला बघितली ना तुम्ही, समजला? आता मी काय तुला बोलत नाही, कधी पुन्हा मला भेटलात किंवा आता पण जर चॅलेंज करायची असली आता मी दाखवतो की माझ्या हिमती हिंमत किती आहे, मी कसा कॅश वाजवतो, काय काय करतो. पण सरस्वतीने जी बुद्धी दिलेली आहे तर ते कसा जे वापरायचं आहे ते वापरायचं, जे करायचं आहे ते करायचं. कारण कलेवरती आपण स्वतः पैसे कमवतो, म्हणून कला कशी पण करावी याला अर्थ नाही. तर मला काय म्हणायचं आहे, ठीक आहे तुम्ही बारी उत्कृष्ट केली त्याच्याबद्दल काय वाद नाही. आता माझी पण बारी आहे का?
पेटवा तुम्ही, पेटवा.
मगाशी म्हणताय तुम्ही की पादा पादा, अरे बुवा, अरे तुला अगोदरच मी पादवत आहे का, तुला माहिती आहे भारत बुवांच्या जवळ तुला बऱ्याच बाऱ्या झालेल्या आहेत, तुला पादवायला मला टाइम लागणार नाही.
हा तुम्ही आता पाजवा बुवा, तुम्ही पाजवा पाजवा,
राधा आणि पादा, अहो या पादाशिवाय दुसरं दिसतंय काय तुम्हाला?
तुम्ही पाजवा
अरे एवढ्या बायका बसल्या तिथं, हा लाज नको बुवा वाटायला पादा म्हणायला.
ना, तुम्ही पाजवा.
हा अहो पा घ्या,
कडे भाऊ द्या.
पा घ्या, पा घ्या.
कशाला?
आणि मगाशी पहिला बोलला तुम्ही पादा पादा बोललात ना एवढ्या पब्लिक समोर. अहो काय बुवा, काहीतरीच म्हणता आणि काय पण हे करता. ठीक आहे बोललात काय हरकत नाही, मला काय त्या गोष्टीचा राग नाही. परंतु कसं आहे, आया बहिणींचा पण मान येते राखायला पाहिजे. हा ठीक आहे बोलला, काय टेन्शन नाही मला.
बराबर आहे.
आता माझं पण थोडं जरा ऐका. अरे गाना है तो सीधा गा,
शाबास.
अरे गाना है तो सीधा गा, अरे तेरा चलना तेरा काम नहीं, यहाँ तेरी उठा उठा कर नहीं मारू तो Bharat buva मेरा नाम नहीं. वा, माझा अजून आवाज पण ऐकलाच नाही आणि माझी कला पण ऐकलीच नाही.
जाऊ द्या कानात.
तुला कुठल्या पट्टीत पाहिजे ते मी गातो, लक्षात आलं का? अरे आडवीची सरिया उभीला येईल का, आणि घराची शोभा या पडवीला येईल का, आणि जिलाबीची सरिया लाडवाला येईल का, आणि ताल घोडीची चव या गाढवाला येईल का?
आणि बुवा, अहो या डोम कावळ्याला माझ्या युक्तीची सर येईल का? अहो या डोम कावळ्याला माझ्या युक्तीची सर येईल का? आणि ह्या नासक्या भोपल्याला या कोल्याच्या, अहो या कोल्याच्या सुकटीची सर येईल का? म्हणून म्हणायचं आहे, भारत बुवाचा आता तू बघ जरा दम, जोडीला बुवा भेटलाई तो भी पावली कम, जोडीला बुवा भेटलाई तो भी पावली कम,
जोडीला बुवा भेटलाई तो बी पावली कम, जोडीला बुवा भेटलाई तो बी पावली कम.
ओ हो भारत बुवाचा आता बघ जरा दम, भारत बुवाचा आता बघ जरा दम, जोडीला बुवा भेटलाई तो भी पावली कम, जोडीला बुवा भेटलाई तो भी पावली कम, तो भी पावली कम, तो भी पावली कम, जोडीला
बुवा भेटलाई तो बी पावली कम, जोडीला बुवा भेटलाई तो बी पावली कम.
मोठेपणाचा रुबाब करतो, फुकटचा मेला बघा कसा पडतो,
फुकटचा मेला बघा कसा पडतो.
आणि इकडं चोरा सांगतो रे व्हिडिओ
स्वतःला समजतो मी मुकदम, स्वतःला समजतो मी मुकदम, जोडीला हा बुवा भेटलाई तो भी पावली कम, जोडीला हा बुवा भेटलाई तो भी पावली कम,
जोडीला बुवा भेटलाई तो बी पावली कम, जोडीला बुवा भेटलाई तो बी पावली कम,
तो भी पावली कम, तो भी पावली कम, तो भी पावली कम, तो भी पावली कम, जोडीला हा बुवा भेटलाई तो भी पावली कम, जोडीला हा बुवा भेटलाई तो भी पावली कम,
जोडीला बुवा भेटलाई तो बी पावली कम, जोडीला बुवा भेटलाई तो बी पावली कम.
हॅलो हॅलो, कृपया ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच.
तसेच दिनकर लाड यांच्याकडून आमच्या या.